आगामी महापालिका निवडणुकीमध्ये आम आदमी पक्ष आहे हा स्वतंत्र निवडणूक लढणार आहे का आणि त्या अनुषंगाने आज उमेदवारांची यादी आपण जाहीर केलेली आहे का?
नमस्कार. येणाऱ्या महानगरपालिका पिंपरी चिंचवड निवडणुकामध्ये आम आदमी पार्टी स्वबळावर संपूर्ण जागांवर पूर्ण प्रभागामध्ये निवडणूक 100% लढवणार आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज या पत्रकार परिषदेमध्ये आमची 15 उमेदवारांची यादी या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत पहिल्या टप्प्यामध्ये आणि येणाऱ्या टप्प्यामध्ये संपूर्ण यादी या ठिकाणी प्रसारित केली जाईल.
ज्या 128 जागा आहेत त्या सगळ्या जागांवर आम आदमी पक्ष उमेदवार देणार आहे का? त्याचबरोबर कुठल्या पक्षाशी आम आदमी पक्ष युती करेल की इंडिपेंडंट निवडणूक समोर जाईल?
येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सर्व जागांवर आम आदमी पार्टी 100% स्वबळावर निवडणूक करणार आहे. कुठल्याही पक्षाबरोबर कोणत्याही युती आघाडी, महायुती यामध्ये किंवा महाविकास आघाडी म्हणा, काही म्हणा, युतीला त्या नाव द्या, कुणाबरोबरही आम्ही युती करणार नाही. अगदी संपूर्ण जागांवर आम आदमी पार्टीचे झाडू चिन्हावरती उमेदवार सगळीकडे दिसतील आणि अशाच पद्धतीने आम्ही निवडणूक करणार आहोत.
कुठल्या प्रमुख मुद्द्यांवर ही निवडणूक होणार आहे? कारण की पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार गाजत आहे. तुम्ही कुठले मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार आहात?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आम्ही सुशासन आणू आणि जो भ्रष्टाचार या ठिकाणी चाललेला आहे, साधं जर सांगितलं तर भामा आसखेडचा प्रकल्प वारंवार मुदतवाढ देऊन टँकर माफियाला खतपाणी घालण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. वाकड येथील 1500 कोटीचा TDRचा घोटाळा असेल, नंतर अशा पद्धतीने एकच काम जे अतिरिक्त आयुक्त 5 कोटीचे कामं डिवाइड करून, स्प्लिट करून 1-1 कोटीच्या आत आणून वगैरे जे ठेकेदारांवर खैरात सुरू आहे आणि त्या माध्यमातून नेते, ठेकेदार आणि अधिकारी सगळ्यांनी खिसे भरण्याचं काम जे सुरू केलं आहे या पिंपरी चिंचवड नगरमध्ये, औद्योगिक नगरीमध्ये, त्याचा पर्दाफाश आम्ही वारंवार करत आहोत आणि हेच मुद्दे घेऊन अगदी ठामपणे जनतेमध्ये आम्ही जाणार आहोत. एका बाजूला या सरकारचं आणि या प्रशासनाचा असणाऱ्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश आम्ही करणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला आम आदमी पार्टी म्हणून जे दिल्ली पंजाबमध्ये आम्ही मॉडेल सक्सेसफुली राबवलं, दर्जेदार शिक्षण मोफत सगळ्यांना, आरोग्याच्या सुविधा मोहल्ला क्लिनिक सारख्या, त्याचप्रमाणे दोन लाईटची सुविधा असतील, पाणी फ्री देणार, टॅक्समध्ये आम्ही या ठिकाणी प्रॉपर्टी टॅक्समध्ये कन्सेशन देणार, संपूर्ण महिलांना या पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोफत बस सुविधा आम्ही देणार, महानगरपालिकेच्या सर्व शाळांची सुधारणा आम्ही एवढी करणार की खाजगी शाळेच्या तोडीचे किंवा त्याच्याही जास्त दर्जेदार शिक्षण आम्ही या ठिकाणी देणार. म्हणजे एका बाजूला भ्रष्टाचार, करंट प्रशासनाचा भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करूच, पण एक सक्षम पर्याय म्हणून आम आदमी पार्टी या ठिकाणी समोर येईल.
अनेक वेळा त्या खुर्चीवर तुम्ही बसा, तुम्ही इकडे माईक इकडे घ्या. चला.
ठेवा.
ठेवा खाली ठेवा.
पिंपरी चिंचवड शहरात म्हणजे जरी वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार उभे असले तरी गावठी भावकीचं राजकारण चालते. त्याचबरोबर एक तुमच्यासारखा अगदी तरुण चेहरा आम आदमी पक्षाला लाभलेला आहे. निवडणुकीचं आव्हान जाणवत आहे का? आणि या गावठी भावकीच्या राजकारणामध्ये आणि कोट्यवधी रुपयाचे जे समोर उमेदवार असतील त्यांच्यासमोर आम आदमी पक्षाच्या उमेदवाराचा टिकाव होईल का? काय वाटतं त्याविषयी?
आमचे आदर्श आणि आम आदमी पार्टीचे मुख्य संयोजक अरविंद केजरीवाल साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष अजितजी फाटके पाटील साहेब यांच्या आदर्शावरती आणि जे पंजाब आणि दिल्लीमध्ये जे सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जे त्या ठिकाणी करून दाखवलं, म्हणजे एका मोबाईल रिपेअर करणाऱ्या मुलाने सुद्धा पंजाबमध्ये माजी मुख्यमंत्र्याचा त्या ठिकाणी पराभव केला. सेम त्याच पद्धतीने सर्वसामान्यांना सोबत घेऊन, या पिंपरी चिंचवड शहरातील जनशक्तीला सोबत घेऊन या महापालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये गावकी भावकीच्या राजकारणाला कसल्याही प्रकारे खतपाणी न घालता किंवा आम्ही त्या गोष्टींकडे कसल्याही प्रकारे लक्ष न देता सर्वसामान्यांना सोबत घेऊन सर्वसामान्यांमधला चेहरा म्हणून आमचे उमेदवार कोण असतील तर ते सर्वसामान्य कुटुंबातील रस्ते सफाई कामगाराचा मुलगा असेल, रिक्षावाला असेल, एखादा वकील असेल, ॲडव्होकेट त्या ठिकाणी आहे, शिक्षक असेल, असे सर्वसामान्य आणि तरुणांना या महापालिकेच्या निवडणुकांना आम्ही संधी देत आहे.
दृढ विश्वासानं तुम्ही समोर जातात, मात्र धनशक्ती आहे मोठ्या प्रमाणात, त्यांच्यासमोर तुमच्या उमेदवारांचं मनोबल टिकेल का आणि ते फाईट देऊ शकतील का?
100% फाईट देतील. ही निवडणूक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आम्ही करून दाखवू आणि जिंकून दाखवू.
किती उमेदवार आपले निवडून येण्याची आपण
आम्ही या ठिकाणी सध्या महापालिकेवरती आम आदमी पार्टीचा झेंडा फडकवण्याचा दावा या ठिकाणी आम्ही करतो.
चलो, thank you sir.